हाय, मी Adv Atul Barfe. आज आपण पाहणार आहोत मृत्यूपत्र काय आहे, ते आपण ते कधी करू शकतो. मृत्यूपत्र म्हणजे काय की मर आपण हयात असताना आपण मेल्यानंतर आपली प्रॉपर्टी कोणाकडं दि गेली पाहिजे. उदाहरण, आपण ती प्रॉपर्टी आपल्या मुलाकडे देऊ शकतो, आपल्या मुलींकडे देऊ शकतो, नातवांकडे देऊ शकतो किंवा तुम्हाला हवं आहे त्या व्यक्तीकडे ती प्रॉपर्टी देऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल की मी मेल्यानंतर माझ्या प्रॉपर्टीचं काय, मी एवढं एवढं प्रॉपर्टी कमवली आहे, मी माझ्या अनेक प्रॉपर्टी आहेत, पण माझी इच्छा आहे की ही प्रॉपर्टी माझ्या ह्या मुलाला जावा, ती प्रॉपर्टी त्या मुलाला जावा. जी तुमची इच्छा आहे तुम्ही मरणाच्या अगोदर कुठेतरी नोंद करणं म्हणजेच मृत्यूपत्र. मृत्यूपत्र नोंदवण्यासाठी तुम्हाला रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन ते त्या ठिकाणी नोंदवणं गरजेचं आहे. त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात, तर तुम्हाला दोन साक्षीदार लागतात. साक्षीदार ला साक्षीदार आणि त्यांची ओळखपत्र हे असणं गरजेचं आहे. तसंच जर तुम्ही मृत्यूपत्र तयार केलं पण आफ्टर that तुमच्या डोक्यात विचार येतो आहे की बाबा नाही, मला आता माझं जे मृत्यूपत्र मी बनवलं आहे ते मला चेंज करायचं आहे, मला बदलायचं आहे, तर नक्कीच ते तुम्ही बदलू पण शकता. धन्यवाद.